Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. वादळी वाऱ्यासह पडत असलेल्या पावसामुळे आंबेगाव तालुक्यात महाळुंगे पडवळ येथील शेतकरी मारुती जाधव वयवर्ष 72 असून त्यांनी सकोरे येथे तिसऱ्या हिश्शांनी बाजरी राखण करण्यासाठी घेतली होती आणि 22 तारखेला वीज वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे ते बाजरी पाहण्यासाठी तेथे गेले असता शेतात अर्थिंगची वायर न दिसल्यामुळे पाय पडला, त्यामुळे इलेक्ट्रिक विजेच्या धक्क्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय.
आता जे व्यक्ती मयत झाली तर त्यांचे आपण आपलं नातं काय त्यांचे?
त्यांचे धाकटे भाऊ.
एक मिनिट. परत घेऊ काय आणि त्यांचा पत्ता काय?
मारुती नारायण जाधव, मुक्काम पोस्ट महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव.
या मयत व्यक्तीचे आपण कोण आहे?
त्यांचे धाकटे बंधू,
त्यांचे लहान भाऊ आहेत तुम्ही.
लहान भाऊ. हो
आता हे जे मयत झाले तर कशा पद्धतीने घटना झाली, दुर्घटना झाली त्याबद्दल सांगा.
हो. जी दुर्घटना झाली ना तिच्याबद्दल काय माहिती आहे का, बाजरीमध्ये आर्थिंगची तार पडली होती, त्या तारेला धक्का लागला आणि तिथंच त्यांचा मृत्यू झाला.
हां, बरं. आज किती वाजता घडलं हे सकाळी?
साधारण आता किती, साधारण बघा बरं किती वाजता, 11:30 वाजता घटना झाली. ते नंतर आम्हाला फोन आले, फोन आल्यावर आम्ही गेलो तर सदर आमच्या बंधूचं मयत झालेलं होतं, जागेवरच ऑफ झाली.
जागेवरच ते वारले.
घटना कुठे झाली?
बरं. ही जी घटना झाली ती घटना कुठं झाली आणि गाव कोणतं आहे ते सविस्तर सांगा.
हो, ते साकुऱ्या गावामध्ये झालेली घटना. आपलं हे मंचरला पाणी पिण्याचं बंधारा आहे का, बंधाऱ्याच्या खाल्ल्या बाजूला त्या बाजरीमध्ये,
म्हणजे साकुरे गावामध्ये,
साकुरे गावामध्ये.
केटी बंधारा तिथं.
म्हणजे साकुरे गावामध्ये जो केटी बंधारा आहे आंबेगाव तालुक्यातील हां आहे
हो हो, आंबेगाव तालुक्याचा मंचरला पाणी पिण्याचं जी स्कीम आहे त्याच्या खाल्ल्या बाजूला बाजरी होती, त्या बाजरीच्या शेतामध्ये.
शेतामध्ये, तर ते त्या ठिकाणी ते शेती करत होते.
हो,
बाजरी कशासाठी घेतली होती त्यांनी? म्हणजे बाजरी करत असताना कशी बाजरी होती?
ती राखायला घेतली होती ना ती तिसऱ्या वाट्याने.
म्हणजे ही जी व्यक्ती आहे ती शेतकरी आहे आणि ठाकर समाजाची आहे,
हो हो हो, ठाकर समाजाची.
राखायला घेतली होती.
हो,
त्याच्यानंतर ती जी वायर पडली होती, तार पडली होती, ती कशी पडली होती? त्या शेतातली आहे ती
त्या शेतातच बाजरीत पडली होती ना, त्या पोलवरनं, पोल जवळच आहे तिथं.
जवळच्या पोलवरती वायर होती त्या शेतातली, आणि यांना ती दिसली नाही.
हो, जवळच्या पोलवरनं. हो हो, दिसली नाही. आणि पायात चपला नसल्यामुळं मग लवकर ती.
आता ही जी व्यक्ती आहे, आता यांच्या मागं कोण कोण आहे, त्यांची मुलं किती,
हो, त्यांच्या पाठीमाग 3 मुली, तीनही मुलींची लग्न झाले.
म्हणजे आता राहायला कुठं होते हे प्रॉपर?
ते आमच्या घराशेजारीच, महाळुंगे पडवळ.
कुठं? महाळुंगे पडवळ.
हो, त्या ठिकाणी फक्त आमच्या थोरल्या भाऊजाई आणि दोघं जण राहायचे, नवरा बायको.
त्या ठिकाणी कोण कोण राहत होतं? ते नवरा बायको राहायचे. आता त्यांची पत्नी पण आहे त्याच्यामागं, म्हणजे एकंदर त्यांच्या मागं त्यांची पत्नी आणि तीन मुली आहेत.
हो, आहे ना, 3 मुली. हो,
आता तुमची शासनाकडे काय मागणी?
शासनाकडे काय हेच आता त्यांच्या आमच्या थोरल्या दादाच्या नावावर जमीन आहे 32 गुंठे. काहीतरी काय माहिती का, गोपीनाथ मुंडे स्कीम काही असं ती स्कीम थोडेफार पैसे त्यांच्यासाठी मिळावे विनंती.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी सदानंद शेवाळे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.